गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त भारत कृषी महोत्सवाचे आयोजन पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर करण्यात आले आहे. सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास महोत्सवाच्या अखेरच्या दिवशी पशुपालन व दुग्ध व्यवसाय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वाय टी पाटील डेअरी फार्मचे पशुधन सल्लागार अरविंद यशवंत पाटील यांनी दुग्ध व्यवसाय तरुणांना एक नवी दिशा या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने युवक, दुग्ध व्यावसायिक, शेतकरी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील नानीबाई चिखली येथील अरविंद पाटील यांनी बारावीचे शिक्षण घेतल्यानंतर पुढे दूध व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला पहिल्या वेताच्या पाच गायी आणल्या, त्यानंतर पैदास वाढवत जनावरांची संख्या सव्वाशे पर्यंत कशी नेली. सध्या त्यांच्याकडे गायी, कालवड, पंढरपुरी म्हैस, होलस्टीन फ्रिजियन, एच एफ जातीच्या गायी, जातीवंत वळू यांसह अनेक जनावरे आहेत. या व्यवसायातून कशाप्रकारे ते यशस्वी झाले याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
शासकीय माझं अनुदान नाही, मला कुठलं, या सगळ्या गोष्टीचं मला प्रबोधन करायचं आहे. प्रत्येक तरुणाला हा रोजगार उभा करायचा आहे. दादानो, हिरव्या वैरणीवर दुग्ध व्यवसाय कुठं अडकलाय आता? या दुग्ध व्यवसायामध्ये परवा मी एक वर्ष झालं ब्राझीलचा एक सायलेज बनवणारा एक्सपर्ट मी या ठिकाणी आणला होता. एक वर्ष झालं आम्ही त्याच्या पाठीमागे होतो की नेमका ऊस चालतो का नाही, का आम्हाला या राजकीय राजकीय लोकांनी काय आम्हाला ऊस घालू नको म्हणून सांगितलंय. आम्हाला ऊसात काय सांगितलंय, त्याच्यात ऑक्झॅलिक आहे, घालू नकोस, गावाच्या तक्रारी वाढतील. आणि त्रेपन्न साली तुमची गाय आम्ही गिर नेली आणि तिला गिरलँड केलं आणि चाळीस प्लस आम्ही दूध काढतो त्याचं. हे त्याचं आम्हाला सर्टिफिकेट दिलं. तिथली गिरलँड चाळीस लिटर दूध. हत्ती गवत करा. आता कुठलं हत्ती गवत करायचं तर त्यामध्ये करायचं फोर जी नेपियर नवीन आलंय ते, बाकीचं रेड नेपियर कुसळे असलेलं, कुस असलेलं हे काढून टाका, ते अजिबात चांगलं नाही, त्याच्यामध्ये प्रोटीन कमी आहेत. हत्ती गवतामध्ये चोथ्याचं प्रमाण अठरा ते वीस टक्के आहे, बाकी त्याच्यात पाणी जास्त आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्यात प्रोटीन आहे. एस एन एफ जबरदस्त लागतो, पण काय जबरदस्त लस्सी लागते, काय सुंदर पनीर आहे, काय लस्सी आहे, काय अमृततुल्य चहा लागतो. चहाचा थिकनेस वाढवायचा असेल म्हणजेच त्याला एस एन एफ म्हणतो.